भागवत कुटुंबातील मोठ्या मुलाचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यानंतर नाशिक जिल्ह्यातल्या महादेवपूर गावामध्ये राहणाऱ्या भागवत कुटुंबियांवर मात्र दुःखाचा डोंगर कोसळला. भाजीपाल्याचे व्यापारी असणारे सचिन भागवत यांचा वर्षभरापूर्वी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेलं होतं. त्यांच्या निधनानंतर पत्नी सुरेखा आणि 5 वर्षाचा चिमुकला हे पोरके झालेले होते. मात्र अशा या दुःखाच्या प्रसंगी सचिन यांचा लहान भाऊ योगेश भागवत यांनी मात्र आपली विधवा वहिनी सुरेखा यांना पत्नी म्हणून स्वीकारलंय. नेमकं काय आहे हे प्रकरण हे पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. नाशिक जिल्ह्यातील महादेवपूर गावामध्ये राहणारं भागवत कुटुंबीय हे गावामध्ये पूर्वीपासूनच भाजीपाल्याचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह करायचा. हा व्यवसाय त्यांचा मोठा मुलगा सचिन हा अगदी यशस्वीपणे सांभाळायचा. मात्र वर्षभरापूर्वी काळाने सचिनला भागवत कुटुंबियांपासून हिरावलं आणि मागे राहिली विधवा पत्नी सुवर्णा आणि 5 वर्षांचा चिमुरडा उत्कर्ष. पतीच्या अकाली निधनामुळे पत्नी सुवर्णा आणि 5 वर्षांच्या उत्कर्षचं आयुष्य मात्र अंधारात गेलेलं होतं. मात्र मोठ्या मुलाच्या निधनानंतरही भागवत कुटुंबियांनी सुवर्णा हिला वाऱ्यावर न सोडता आपल्या मुलीप्रमाणे वागवलं. मोठ्या मुलाला काळाने हिरावल्यामुळे आता घरामध्ये लहान मुलगा असलेल्या योगेशच्या विवाहाची चर्चा कुटुंबामध्ये सुरू झाली. भागवत कुटुंबियांकडून स्थळांची शोधाशोध देखील सुरू झालेली होती. अशातच धार्मिक गुरु असणारे स्वामी गोरक्षगिरी महाराज यांनी पतीच्या निधनानंतर एकटी पडलेल्या वहिनी सुवर्णा यांचा दीर योगेशशी विवाह करण्याचा प्रस्ताव भागवत कुटुंबियांसमोर ठेवला. त्यानंतर मात्र कुटुंबियांनी योगेश आणि सुवर्णा यांची या विवाहाबाबत मानसिकता तयार करून त्यांना साता जन्माच्या गाठीमध्ये अडकवलंय. नाशिक जिल्ह्यातल्या भागवत कुटुंबियांनी हा क्रांतिकारी विवाह करून समाजासमोर मात्र एक मोठा आदर्श ठेवलाय.